पूर्ण जो फ्रॉक स्टाईलमध्ये आहे. आणि जर याची जर तुम्हाला जर गोष्ट करू ना तर तुम्ही नेकवरची जी डिझाईन आहे तुम्ही इथे पाहू शकता, वी नेकमध्ये तुम्हाला पाहायला भेटते. त्यासोबत GPU लेसचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. जसं की आपल्याकडे तुम्हाला चांगला अंदाज आहे की आपल्याकडे 65 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची आपल्याकडे व्हरायटी आहे. याचे जो पॅटर्न दिलेला आहे ना, हा पॅटर्न जसं तुम्ही एक पॅटर्न बघितला की त्यामध्ये तुम्हाला GPU लेसचं काम पाहायला भेटतं. जसं की हा वाला जो आर्टिकल आहे याच्यावरती तुम्ही पाहू शकता बटन्सचं जो आहे बटनचा थोडासा लुक दिलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे नाईटीचा त्याचा लुक पूर्ण चेंज होऊन जाईल. आणि स्लीव्ह सुद्धाही तुम्ही पाहू शकता एकदम फॅन्सी मध्ये तुम्हाला स्लीव्ह इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही अंदाजा लावू शकता की एका साईडला तुम्ही पूर्ण पाहू शकता रो मध्ये कशा प्रकारचे जे सॅम्पलिंग रेडी आहे. यामध्ये हर एक प्रकारची जी डिझाईन आहे तुम्हाला इथे पाहायला भेटेल. फिडिंग नाईटी हवी असेल किंवा तुम्हाला अल्फान फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, रियॉनमध्ये पाहिजे असेल, कॉटनमध्ये 4-5 फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, लिजी फॅब्रिकमध्ये सुद्धाही पाहिजे असेल, तेही आर्टिकल्स तुम्हाला या अजित झोन खाली फक्त एका छत खाली तुम्हाला पाहायला भेटेल. रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्ही आर्टिकल इथे पाहू शकता, प्रिंटेडमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. नेकची जर गोष्ट करू तर नेक तुम्ही अंदाजा लावू शकता किती छान प्रकारे तुम्ही इथे तुम्हाला नेक पाहायला भेटणार आहे. व्ही शेपमध्ये काहीतरी वेगळं लुक दिलेला आहे आणि बटनची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी नाईटीमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला नाईटीची व्हरायटी नाही दाखवली, बट आजच्या या व्हिडिओमध्ये काहीतरी खास आर्टिकल मी तुम्हाला दाखवणार आहे. सिम्पल सोबर नाईटी तर प्रत्येक जण सेल करतं. जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये जर नाईटीमध्ये काहीतरी नवीन कलेक्शन जर तुम्हाला विक्री करायचं असेल किंवा सेल करायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी राहणार आहे. आणि अजित झोन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यावरती तुम्हाला डेलीच्या अपडेटमध्ये नवीन नवीन आर्टिकल्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जसं की आपल्याकडे तुम्हाला चांगला अंदाज आहे की आपल्याकडे 65 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची आपल्याकडे व्हरायटी आहे. एका व्हिडिओमध्ये इतकी व्हरायटी दाखवणं पॉसिबल नसतं मित्रांनो. तुम्ही अंदाजा लावू शकता की एका साईडला तुम्ही पूर्ण पाहू शकता रोमध्ये कशा प्रकारचे जे सॅम्पलिंग रेडी आहे. यामध्ये हर एक प्रकारची जी डिझाईन आहे तुम्हाला इथे पाहायला भेटेल. फिडिंग नाईटी हवी असेल किंवा तुम्हाला अल्फान फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, रियॉनमध्ये पाहिजे असेल, कॉटनमध्ये 4-5 फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, लिजी फॅब्रिकमध्ये सुद्धाही पाहिजे असेल, तेही आर्टिकल्स तुम्हाला या अजित झोन खाली फक्त एका छत खाली तुम्हाला पाहायला भेटतं. म्हणजे की तुम्हाला जर अल्फान पाहिजे असेल तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही, तुम्हाला एका छत खाली सगळे का आर्टिकल्स इथे पाहायला भेटतात. आणि त्याचसोबत मी आज तुमच्यासाठी काहीतरी युनिक कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्ही पाहून तुम्ही पण विचार करणार आहे की खरंच ही नाईटीच आहे ना असं. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही इथे सॅम्पलिंग पाहू शकता. आपले आज कसलीच तयारी नाही आहे, तर तुम्ही अंदाजा लावू शकता की आताच माल आलेला आहे आणि ओपन करून लगेच तुमच्या समोरच दाखवत आहे. तुम्ही हा आर्टिकल इथे पाहू शकता, पूर्ण जो फ्रॉक स्टाईलमध्ये आहे. आणि जर याची जर तुम्हाला जर गोष्ट करू ना तर तुम्ही नेकवरची जी डिझाईन आहे तुम्ही इथे पाहू शकता, व्ही नेकमध्ये तुम्हाला पाहायला भेटते. त्यासोबत GPLS काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि अटॅच तुम्हाला इथे नॉट्स दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे नेकचा तो एकदम छान पद्धतीने येणार आहे. यामध्ये तुम्हाला L XL पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. 2-2 पीसेसचे सेट आहे मित्रांनो. यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत आणि डबल स्लीव्ह सोबत तुम्ही आर्टिकल इथे पाहू शकतात. मागच्या साईडने तुम्हाला इथे नॉट पण पाहायला भेटणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे जर आर्टिकल्सची जर तुम्हाला डिमांड असेल तुमच्या मार्केटमध्ये किंवा तुम्ही गाव देहात कुठल्या पण ठिकाणावरून जर तुम्ही नाईटीचा बिझनेस करताय आणि त्यासाठी जर तुम्हाला होलसेल रेटमध्ये नाईटीचं कलेक्शन पाहिजे असेल तर ही अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे वुमन्स वेअरची, जिथे तुम्हाला वुमन्स वेअरच्या ऑल कलेक्शन सोबत तुम्हाला नाईटीजमध्ये सुद्धा ही भरपूर प्रकारची क्वालिटी पाहायला भेटते. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे याची जी प्रिंट आहे ना तुम्ही ती प्रिंट पाहू शकता आणि जो आर्टिकलचा जो घेर आहे तो पूर्ण घेरचा सुद्धाही तुम्ही अंदाजा लावू शकता मित्रांनो, कशा प्रकारचा घेर इथे आहे. आणि त्याचसोबत याचे जो पॅटर्न दिलेला आहे ना, हा पॅटर्न जसं तुम्ही एक पॅटर्न बघितला की त्यामध्ये तुम्हाला GPLS काम पाहायला भेटतं. जसं की हा वाला जो आर्टिकल आहे याच्यावरती तुम्ही पाहू शकता बटन्सचा जो आहे बटनचा थोडासा लुक दिलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे नाईटीचा त्याचा लुक पूर्ण चेंज होऊन जाईल. आणि स्लीव्ह सुद्धाही तुम्ही पाहू शकता एकदम फॅन्सी मध्ये तुम्हाला स्लीव्ह इथे पाहायला भेटणार आहे. आणि बॅक साइड सुद्धाही तुम्ही पाहू शकता मित्रांनो, किती छान प्रकारचा आर्टिकल आहे. आणि विथ अजित झोनच्या टॅग सोबत तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण अजित झोनचं टॅग लोगो सोबत तुम्हाला अशा प्रकारच्या आर्टिकलचं कलेक्शन इथे पाहायला भेटून जातात. यामध्ये खूप जास्त डिझाईन्स अवेलेबल आहेत. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर इम्पोर्टेड फॅब्रिक रियॉन इम्पोर्टेड मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटून जाणार आहे. प्रिंट्स यामध्ये लाईट चार्ट पाहिजे असेल, डार्क चार्ट पाहिजे असेल, कशाही प्रकारची प्रिंट पाहिजे असेल ती सर्व काही प्रिंट्स तुम्हाला फक्त अजित झोनमध्ये इथे पाहायला भेटते मित्रांनो. आणि जर तुम्हाला पण जर तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, विचार करताय बिझनेस स्टार्ट करायचा आहे बट किती रुपयाची अमाऊंट लावली पाहिजे आणि कसा बिझनेस करायचा, तर मित्रांनो 20 ते 25 हजार रुपयाची अमाऊंट लावून तुम्ही नाईटीचं कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागू शकतात. तुम्ही घरून सुद्धा ही स्वतःचा बिझनेस करू शकता. जसं की महिला मंडळ असतात त्यांच्यावर तर खूप जास्त मैत्रिणी वगैरे असतात, तुम्ही स्टेटसला सुद्धा ही लावू शकतात किंवा मैत्रिणी वगैरे मध्ये जर तुम्ही ही जर गोष्ट सांगत गेले तर ती पुढे पुढे सांगतच जातात. तर तुम्ही अंदाजा लावू शकता की तुमचा बिझनेस पण चांगल्या पद्धतीने चालू होणार आहे मित्रांनो. आणि हा जो आर्टिकलची जी प्रिंट आहे एकदम सिंपल सोबरमध्ये एकदम उठाव, म्हणजे तुम्ही पूर्ण लुक पाहू शकता. सिंपल सोबरमध्ये जो नाईटीचा लुक येतोय ना, बाकीच्या नाईटींपेक्षा याचा जो लुक आहे तो किती छान प्रकारे लुक येतोय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला जर कोणत्याही आर्टिकलचं जर प्रिंट आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही शेअर करू शकता, जिथे तुम्ही अजित झोनच्या चॅनलवरती तुम्हाला नंबर्स वेगवेगळे पाहायला भेटतात. तर असं नका समजू की वेगवेगळे नंबर आहेत, आमच्याकडे जी ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे त्यांच्याकडे त्यांचे नंबर्स असतात, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जिथे तुम्हाला सर्व काही आर्टिकल्सची डिटेल तुम्हाला डिटेल वाईज सगळे काही कॅटलॉग्स पाहायला भेटतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचा असेल तर व्हिडिओ कॉल सुद्धाही तुम्हाला करून सर्व काही प्रोडक्ट दाखवले जातात. जसं की हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण जो गोल राऊंडमध्ये आहे आणि याच्यावरती GPO लेसचं काम केलेलं आहे आणि बटन सुद्धाही तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे बटन्सचं सुद्धाही काम केलेलं आहे. आणि तोच जो लुक आहे ना, त्याचा लुक कशा प्रकारे येतोय मित्रांनो, तुम्ही लुकचा सुद्धाही अंदाजा लावू शकता किती छान प्रकारे लुक येतोय. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटतं. पाहू शकता तुम्ही, रफ अँड टफ चालणाऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. अशा प्रकारचे जर आर्टिकल्सची तुम्हाला डिमांड असेल, मार्केटमध्ये कुठे नाही भेटणार आहे ते आर्टिकल तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे फक्त होलसेल रेटमध्ये. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्ही आर्टिकल इथे पाहू शकता, प्रिंटेडमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. नेकची जर गोष्ट करू तर नेक तुम्ही अंदाजा लावू शकता किती छान प्रकारे तुम्ही इथे तुम्हाला नेक पाहायला भेटणार आहे. व्ही शेपमध्ये काहीतरी वेगळं लुक दिलेलं आहे आणि बटनची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटते. पाहू शकता तुम्ही, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, व्हिडिओ कॉल करूनही तुम्ही हे आर्टिकल्स इथे पाहू शकता. रेंज वाईज सारे आर्टिकल्स तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. ब्लॅक कलर सगळ्यांचा फेवरेट असतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण फिनिशिंग वाईज तुम्हाला सर्व काही आर्टिकल्स इथे पाहायला भेटणार आहे विथ इंटरलॉक सोबत, विथ पॉकेट सोबत मित्रांनो. आणि हे अँकल लेंथ कलेक्शन आहे, यामध्ये तुम्हाला फुल लेंथमध्ये पाहिजे असेल तर फुल लेंथमध्ये सुद्धाही अवेलेबल आहेत. सायझेसची जर गोष्ट करू तर यामध्ये तुम्हाला LXL पर्यंतची सायझेस भेटून जाणार आहे. आणि याला लुक येण्यासाठी खालच्या साईडने तुम्ही विचार करू शकता की एक्स्ट्रा फॅब्रिक देऊन ज्याचा जो घेरा आहे ना, घेरा येण्यासाठी त्याला कशा प्रकारची स्टिचिंग केलेली आहे त्याचा तुम्ही अंदाजा लावू शकता मित्रांनो. तर हे अशा प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये. नॉर्मल रेंजमध्ये कलेक्शन हवं असेल किंवा नॉर्मल कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि जर तुम्ही कॉम्बिनेशन सोबत जर बिझनेस केला तर तुमच्या बिझनेसला तुम्ही चांगला बढावा देऊ शकता, म्हणजे की नाईटवेअर आणि अंडरगार्मेंटचा सुद्धाही तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. नक्की विचार करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.